काय ते गाडी खाली परत अं, आमचे लेडीज खाली आले टायरच्या. ड्रायव्हर पिलेले? हा, ड्रायव्हर ड्रायव्हर पिलेला आहे. त्या काकांनी पण पाहिलंय, मागणं उडवलं होतं त्यांनी परत.
ते आहेत ना, ते
हा, कंडक्टरनी त्यांनी पाहिलं. काय असे अं, दारू जर पिऊन अशी गाडी चालवत असतील तर कसं हे करायचं? प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे ना पूर्ण.
आणि मागून एस टी वाले मागून देऊन धडकलाय मला. गाडी तिरकी झाली फार. फुल ड्रायव्हर ड्रायव्हर फुल पेलाय. मग काय करायचं मला सांगा त्याचं.
प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
हा,
प्रशासनाला काय मागणी आहे?
प्रशासनाला त्याला रिटायर करा डायरेक्ट. आमच्या लेडीजला लागलंय फार इथं प- यांच्या हाताला लागलंय. यांना
साहेब, त्याचं एन एस मिसाळ नाव आहे त्याचं, चालक.
M S S Misal आहे.
N S Misal.
लागलंय
यांना लागलंय मॅडम.
त्याचा एक मिनिट.
हा, हाताला लागलंय ना.
मारायला लागले तर आम्ही कोणाला हात पण नाही लावला. मारायचं असेल त्याला मगच मारणार.
ड्रायव्हर पण प्यालेले. ड्रायव्हरची अवस्था पहा ना तुम्ही.
बघितली बघितली घेतली ना. धक्का कोणाला लागला? तुम्हाला लागला?
ह्यांना आम्हाला लागलंय गाडी.
मग मी यायच्या अगोदर घ्यायचं होतं साहेब ताब्यात.
हे चालवत होते ना, तुम्ही चालवत होते ना?
असं का?
हा, हे चालवत होते.
साहेब, हे चेष्टा नाही इथे.
तुम्ही हो का- कंड आता सध्या गाडीत होते ना? हो मॅडम.
झाली साहेब, तुम्ही हसताय.
सिरियस ऑफेन्स आहे.
हे हसताय तुम्ही इथं साहेब.
मॅडम
लोकांसमोर आहे. असं नका करू साहेब.
तुम्ही होते तर मग तुम्हाला कळलं नाही का ड्रायव्हर पेले?
मग तुम्ही हसलात ना हो.
याला समजायला पाहिजे ना का आपल्या गाडीचा ड्रायव्हर पिलेला आहे, कशाला चालवायची गाडी त्यांनी?
यांचं नाही, म्हणजे त्यांना कळलं असतं तर ते गेलं असतं.
ना वरती का आपला ड्रायव्हर पिलेला आहे म्हणून.
अहो, दोन मिनिटं ऐका ना. आम्ही मागून येतो आणि बुकिंगला लागतो.
नसेल समजत तर बोलू नका.
आता त्या प्रवाशात ड्रायव्हर
अहो, तो का- का- कसा गा- गा- गाडीचा चालू तर कळत नाही का तुम्हाला?
ड्रायव्हरच्या तोंडाजवळ वास घेणार का?
बसून.